और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्व टाटा पॉवर परिसरात एका महिलेची दागिन्यांची भरलेली बॅग रिक्षात विसरण्याचा प्रकार समोर आला आणि या घटनेमुळे कल्याण क्राईम ब्रांचने बोगस रिक्षाचा पर्दाफाश केलाय. महिलेची विसरलेली दागिन्यांची बॅग घेऊन हा रिक्षाचालक फरार झाला होता. रिक्षा नंबर बोगस असल्यानं पोलिसांसमोर आव्हान उभं ठाकलं होतं. मात्र वाहतूक पोलिसांकडे चलान आढळून आल्यानं त्या नंबरच्या आधारे कल्याण क्राईम ब्रांचने तपास करत दागिने घेऊन लपून बसलेल्या रिक्षाचालक जयेश गौतम याला बेड्या ठोकल्या. त्याच्याकडून बोगस रिक्षा आणि साडेतीन लाखांचे दागिने जप्त केलेत. तीस ऑक्टोबर रोजी कोकणातून आपल्या मुलींना दिवाळीचं फराळ देण्यासाठी आलेल्या महिलेनं डोंबिवलीतील मुलीला भेटून कल्याण पूर्वेकडील दुसऱ्या मुलीकडे जाण्यासाठी शेअर रिक्षा घेतली. टाटा पॉवरजवळ उतरल्यावर काही वेळातच तिला आपली दागिन्यांची पिशवी, ज्यात साडेतीन लाखांचे दागिने व तीन तोळ्यांचं मंगळसूत्र होतं, रिक्षातच राहिल्याचं लक्षात आलं. घाबरलेल्या महिलेने आपल्या मुलीला माहिती दिल्यानंतर तातडीने कल्याण गुन्हे शाखेशी संपर्क साधण्यात आला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने रिक्षा शोधली, मात्र त्या रिक्षात बॅग आढळली नाही. तसेच ज्या रिक्षात बॅग विसरली होती त्या रिक्षावर बोगस नंबर प्लेट असल्याची माहिती समोर आली. तपास पुढे नेत पोलिसांनी लक्षात आणलं की एकाच नंबरच्या दोन रिक्षा शहरात धावत आहेत. वाहतूक पोलिसांच्या मदतीने चलान शोधले. एक चलानमध्ये त्या रिक्षाचा नंबर आणि मोबाईल नंबर आढळला. मोबाईलच्या नंबर आणि तांत्रिक तपासाच्या आधारे टिटवाळा परिसरात संशयित चालक जयेश गौतम याच्यापर्यंत पोहोचले. झडती घेतली असता घरातून बॅग आणि दागिने जप्त करण्यात आले. याचवेळी पोलिसांनी रिक्षाची नंबर प्लेट तपासली असता ती बोगस असल्याचं उघड झालं. आरोपीला अटक करून रिक्षा व दागिन्यांची बॅग ताब्यात घेण्यात आली आहे.
तारखेला बालिका बाळकृष्ण गवस, वय वर्ष छप्पन वर्ष आहे. ही महिला रिक्षानं मुलीसह प्रवास करत होती. त्या प्रवासाच्या दरम्यान त्यांच्याकडे असलेल्या दोन बॅगा आहेत, त्या रिक्षामध्ये राहिलेल्या होत्या. <clears throat> त्या राहिलेल्या बॅगा त्यांच्या लक्षात आल्यानंतर की त्याच्यामध्ये त्यांचं सोन्याचे दागिने आणि त्या बॅगा आहेत. रिक्षा चालकाला त्या बॅगा त्याच्या रिक्षामध्ये राहिलेल्या आहेत हे माहीत असताना देखील त्यानं तो बॅगा आणि त्या दागिने घेऊन तो चोरी करून घेऊन गेलेला होता. त्याच्या बाबतीत आम्ही सीसीटीव्ही फुटेज आणि बाकी तांत्रिक विश्लेषण करून त्याच्या बाबतीचा तपास केला आणि त्याच्यानंतर आज तो रिक्षावाला आणि ते दागिने आम्हाला मिळालेले आहेत. नंबरच्या दोन रिक्षा असलेल्याची माहिती आम्हाला प्राथमिक चौकशीमध्ये समजलेली आहे. तपासामध्ये त्याच्यामध्ये आणखीन तपास करतोय आणि त्याच्याप्रमाणे पुढची कारवाई करीत आहोत.
या रिक्षा चालक.
त्याचा पूर्व इतिहास काय आहे त्याच्या बाबतीत आमचा तपास चालू आहे. सध्या प्राथमिक तपासामध्ये सध्या तरी अजून काही ते दिसून आलेलं नाही आहे. पुढील तपासामध्ये समजून येईल काय ते.
या घटनेनंतर एकाच नंबरच्या एकापेक्षा जास्त रिक्षा शहरात धावत असल्याचा धक्कादायक मुद्दा ऐरणीवर आला असून वाहतूक पोलीस आणि आरटीओ विभागाच्या देखरेखीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.